विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिंग्युलर अँड प्लुरल हे शब्द बघणार आहोत, म्हणजेच एकवचनी नाम आणि अनेकवचनी नाम. एकवचनी नामाचे अनेकवचनी नामात रूपांतर करताना एस, ES आणि IES हे प्रत्यय लागतात. यासंबंधीचे आजच्या व्हिडिओत फक्त आपण तीन नियम समजून घेणार आहोत अतिशय सोप्या पद्धतीने. सर्वप्रथम आपण बघूया की एकवचनी नाम म्हणजे काय, तर ज्यामध्ये फक्त एका वस्तूबद्दल किंवा एका व्यक्तीबद्दल बोललेलं आहे, सिंगल, त्यालाच आपण म्हणतो सिंग्युलर नाऊन. तर या सिंग्युलर नाऊनचं प्लुरल नाऊनमध्ये रूपांतर करताना नियम पहिला बघूया, एस हा प्रत्यय लावून अनेकवचनी शब्द तयार करणे. उदाहरणार्थ डोअर, क्लाउड, पेन, बुक आणि मोबाईल. तर या सर्व शब्दांना जर आपण फक्त एस प्रत्यय लावला शेवटी तर door, doors, cloud, clouds, book, books, mobile, mobiles या पद्धतीने, पेन, पेन्स या पद्धतीने आपण त्यांचं अनेक वचनामध्ये रूपांतर करू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण दुसरा नियम बघूयात. एकवचनी नामाचे अनेकवचनी नामात रूपांतर करताना ES हा प्रत्यय लावणे. तर ES हा प्रत्यय कोणत्या शब्दांना लागतो? ज्या शब्दांच्या शेवटी O, S, double S, CH, SH, X, Z ही अक्षरं आलेली आहेत त्या शब्दांना ES हा प्रत्यय लावून आपल्याला त्याचं अनेकवचनी नामामध्ये रूपांतर करता येतं. आपण आता काही उदाहरणं बघूयात. बघा, mango, bus, glass, dish, bench, box, quiz ही जी अक्षरं आहेत या अक्षरांच्या शेवटी तुम्हाला O, S, double S, CH, SH, X आणि Z ही अक्षरं दिसत आहेत. आणि आपण आत्ता मी सांगितल्याप्रमाणे ही जर अक्षरं शब्दांच्या शेवटी आलेली असतील तर आपल्याला काय लावायचं आहे, ES प्रत्यय लावून त्याचं आपल्याला अनेक वचनी नामामध्ये रूपांतर करायचं आहे. जसं की mango, mangoes, bus, buses, glass, glasses, bench, benches, dish, dishes, box, boxes, quiz, quizzes. या पद्धतीने ES हा प्रत्यय लावून आपण काय केलं, त्याचं अनेक वचनी नामामध्ये रूपांतर केलं. विद्यार्थी मित्रांनो, आपण बघूयात आता नियम तिसरा.
ज्या शब्दांच्या शेवटी वाय हे अक्षर आहे त्या संबंधीचा आपण हा नियम तिसरा बघतोय. तर शब्दाच्या शेवटी जर वाय हे अक्षर असेल तर वाय ऐवजी आय हे अक्षर घ्यायचं आणि त्याला ES पुढे जोडायचं, म्हणजेच IES हा प्रत्यय लागतो. जसे की पार्टी. पार्टी हा शब्द आहे. पार्टी या शब्दाच्या शेवटी वाय हे अक्षर आहे, पण अट अशी आहे की वायच्या आधी टी हा कन्सोनंट आहे, म्हणजेच काय तर व्यंजन आलेलं आहे. आणि जेव्हा वायच्या आधी व्यंजन येईल म्हणजेच AEIOU या पाचही स्वरांपैकी एकही तिथे अक्षर असणार नाही, तेव्हाच आपण वायचं आय या अक्षरात रूपांतर करून पुढे ES हा प्रत्यय लावू शकतो. आता आपण असे काही शब्द बघूयात. मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे party, baby, lady, cherry, story हे जे सर्व शब्द आहेत या शब्दांच्या शेवटी वाय आहे आणि वायच्या आधी आपल्याला कन्सोनंट म्हणजे व्यंजन दिसत आहे. तर यांचं आपण आता रूपांतर करून घेऊया. बघा, वायचा आय होणार आणि baby babies, lady ladies, cherry cherries, story stories. येत आहे लक्षात? तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण समजून घेतलेले आहेत एकवचनी नामाचे अनेकवचनी नामात रूपांतर करताना तीन नियम, S, ES आणि IES हे प्रत्यय लावणे. तर गृहपाठामध्ये तुम्ही जे दिलेले शब्द आहेत त्या शब्दांचं अनेकवचनी रूप करून आणायचं आहे घरून. धन्यवाद.
समजलंय सगळ्यांना? फळ्यावर जे शब्द दिलेले आहेत ते लिहून घ्यायचे तुम्ही आणि घरून त्यांचं प्लुरल फॉर्म करून आणायचा आहे. ठीक आहे? Is that clear?